निघू नाही तर नाही निघू, उठ. त्यांची सेवा तर केली ना आपण, सेवा तर केली ना आपण त्यांची.
इकडं बस इकडं. हा? त्याला कॅल्शियमच नव्हतं. Vitamin E, vitamin D, vitamin B, vitamin C सगळं द्यावं लागतं त्यांना, तेव्हा त्यांचं उत्पन्न वाढत असतं.
ह्यांना काय उत्पन्न दिलं ना?
काही नाही माझ्या लेकरं माझ्या पोटात राहिल्यापासून त्यांना काहीच नव्हतं. इंजेक्शन नाही, गोळी नाही, औषध नाही. ती नॅचरल ब्युटी त्यांची.
व्हिटॅमिन बी काय नाही. ह्यांना तू विटॅमिन काय दिलं माहितीये का? हे जेव्हा तुझ्या दोघं पण पोटात होते ना तेव्हा तो असं करत होते, मार मार मार, इधर मार इधर मार, उधर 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 इधर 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 असं करत होते.
मला मोबाईल मोबाईल होता का? मला मोबाईल होता?
हे विटामिन झालं या दोघांवर.
होय, पण मला मोबाईल होता का वापरायला? होता का?
मोबाईल तर नव्हताच म्हणा,
मग
पण तरी पण कसं काय विटामिन असं झालं का?
ते तुम्ही तुमचा लाड आहे, तुम्ही चुकून ठेवले ते पोरं, तुमच्यामुळेच पोरं बिघडली. तर पहिली गोष्ट तुम्हाला काही वाटू द्या,
मला काय वाटतं, हाय देवानं आपल्याला दिलेत, पण ते जास्तच माजल्या मग काय उपयोग नाही ना.
पण देवाने दिलीत म्हणजे काय? देवाने म्हणजे काय आम्हाला मोबाईलच होते का? त्या हाण्याला चिकलला मोबाईलच होते त्यांना.
तुला काय वाटतं नको लोकांच्या
आती शाना त्याचा बैल रिकामा. मोबाईलसाठी गुरु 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 करतात मोबाईलसाठी. माणसाला कापी ते एका दिवशी, एका दिवशी त्यांनी माझा हाफ मर्डर करू नये, घालू नये एका दिवशी डोक्यात दगड बिगड मोबाईलसाठी नाही दिलं.
लोकांच्या तोंडाकडे बघू नये.
हम्म.
तुमचंच शिकलेत हे बघा. आलं का हुकार तिकडून?
तर काय येडेत का आम्ही तसं करायला?
बघू नको बघू नको बघू नको.
आ
तसं बोलायला आम्ही काय येडेत का?
ऐका, पण काही म्हणा, तुमच्यामुळेच पोरं बिघडले. हा, हे तुम्ही मान्य करायचं.
मी मान्य करतो, आजपासून घरातले मोबाईल बंद, टीव्ही बंद, वायफाय बंद, सगळं बंद.
म्हणजे हे बरं आहे चोराच्या उलट्या बोंबा. अहो थोडी तरी मनाला वाटू द्याला.
मग ते तुझ्या हातात आहे, मी 24 तास घरी नसतो ना.
मग मोबाईल कोण खेळायला सांगत?
मग तू दंडूक घ्यायचा हातात.
खेळत जा. दंडूक घ्यायचं, दंडूक मला असं मारते ना उलटून येतं येतं तर ऐकून घ्यायच्या मनस्थितीच नसतं. ये घुम एक नंबरचं घुम आहे,
पुन्हा गुमा म्हणायचं नाही त्याला, गुमा गुमा हे आपण जर म्हणलं ना तर सगळी दुनिया तेच म्हणत असते.
घुमच आहे. ते दुनियाचं सांगूच नका मला, माझं पोरगं मी काही म्हणत, पण तुम्ही मान्य करायचं माझ्यामुळं माझे पोरं बिघडले.
आता त्यांनाच कळायला पाहिजे आपल्याला आपला बाप सगळं देतो म्हणजे आपण कसं वागलं पाहिजे.
मग ते आती लाड केला ना ते असं असतं, त्याच्यामुळे ना मापा मापी असतं सगळं.
चालतंय, ते कागद आणि कॅलेंडर.
कॅलेंडर कागद उठ. जेवायला पाणी जर मागितलं ना, ए म्हणजे तू काय बसू दे मला, दमलो ना मी, जस का नांगराला झोपलेला असतो याला.
आता त्याला एकच पर्याय आहे, दंडो खापा.
दंडूक खातो. तुम्हीच घ्या दंडूक बसा.
तू का मग एवढी चिटकाय लागली मला?
काय चिटकू काय तुम्हाला सोनं लागलं चिटकायला? इथं बसता येईना मला एक तर. मला परत जर भदाडी बिदाडी म्हणलात ना तर सांगितलं नाही
म्हणजे तू पोरांना काही म्हणते, त्याला म्हणते गुम, त्याला म्हणते बदी, मग तू बादाडी नाही का?
भदाडी कुणाला म्हणतात माहिती का?
जाडीला.
जाडीला जाड जा भदाडी या ती पण म्हणजे जाड कुणाला म्हणतात माहिती का? लई ढोल असते ती.
नवरा जाड असते का बायको जाड?
आता ती तुमचा प्रॉब्लेम राहिला, तुम्ही जाड व्हायला तर.
आवडतं नाही इथं.
आबादी मग तुम्हाला तुमच्या पोरांना बाबा येते तर किती पोरांना बोलली म्हणून राग आला काय? हा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही तुमची पोरं घेऊन जाता ना संग.
पोरांना कसं
ए तुम्ही एक काम, तू येतो बापाच्या संग जा जा तिथं गाड्या हॉटेलच्या लय गाड्या असते ना मोठे, हिरो हिरोईन येते तिथं, तेवढी टीप द्यायची ना तुम्हाला. तू बी जा रे तिथं शेफचं काम कर.
यायला तुझ्या म्हणजे टीप देतील म्हणजे म्हणजे तुला काय माय पोरं भिकारी आहेत काय?
हा नाही नाही, तुम्ही तू शेफचं काम कर, तू गाड्या धुवायचं काम कर.
आताच टीप मागायला होती का पोरांना माय?
नाही जा जा, तेच बरोबर आहे तुम्हाला.
हा.
माझ्या हातात पैसा आणून द्यायचा तुम्ही.
म्हणजे पोरांना भीक मागून तू का?
ठीक आहे ठीक आहे.
हा? पोरं भीक मागून आणणार आणि तू खाणार.
हम्म.
उठ इथून.
तुम्ही काय भीकच मागता का?
माझं कसं आहे, लोकांच्या मी बॅगा बिगा उचलतोय.
हम्म. द्या उचलतोय, तुमचं काम आहे ते.
मग आता माय पोरं पोरं शिकत आहेत ना माझे अजून.
गेस्ट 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 ते मोठे स्टार बी असते तर त्यांचं का काम काम कर्तव्य आहे.
पण पोरं शिकत आहेत ना अजून.
मग शिकत म्हणा त्याला, मोबाईल शिकत येते गुरकत येत म्हणा, मोबाईल नाही खेळायला दिल्यावर.
शिकल्यानंतर नोकरी लागल्यानंतर देते ना मला पैसे.
त्याला विचारा ना तुम्ही, सकाळी उठला की मोबाईल चापसत ते दोघं बी असं झोपीतच असत.
मी
मी सकाळी उठून आंघोळ करून सामान आणून देवपूजा करून एवढं काम
अरे
आज आज केली, आज केली.
करून अभ्यास करून हे केलं.
अरे मम्मी, मी उठतो पण का?
हा
मी उठतो का सकाळी?
नाही उठत.
मग कशाला बोलते?
उठला की मोबाईल कोण घेतला होता हातात आज?
कधी? आज कधी घेतला बोल?
हा नाही नाही, त्याने तो उठला, आंघोळ केली, पूजा केली, सामान आणून दिलं.
कधी घेतला? कधी घेतला बोल?
तू उठून काय केलं? तोंड धुतला, चहा प्याला, मोबाईल खेळत बसला.
मी अरे कधी घेतला मोबाईल?
बस. मी तुझ्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. घेतला नाही सूरजनी? खोटं बोलतो.
ते येतं बा.
ते बघा, ते म्हणते ग बसा, जास्त बोलू नका, आमचं डोकं दुखायला लागलं.
चालतं तुझा पाय उचल.
आमची आबादी वाढली बघा इकडे.
खोटाडी.
खटाडे माझ्या पोरांना आता
तरी एक अंड खराब झालं, सातच अंडे राहिले.
आता त्या गुंजनचं नियोजन लावायचं आज फिट.
हे बघा वर बघ, वर बघ, आमचे लव बर्ड्स.
गुंजनचं नियोजन आज फिट आहे आपल्याकडं.
मला बघू दे. ए! काय शी बाबा, अंड हलत आहे ती, फुटते वाटतं.
नको, तू काय बघू नको त्याला.
हं?
तर मी झटकन तुला अंगावर.
तिकडे झटकन, तिकडे कुठं नाही.
घे जवळ अजून, मला तिकडे वर ठेवतो आणि तू जवळ घे.
थांबा ना, मला बघू द्या मग. एक पिलू बाहेर निघलंय. गेल्या वेळेस पिलू लय मोठं झाले ते, माहिती का?
आता ते म्हातारी झाली.
आता त्याचं काय असतं तेव्हा? अहो, त्या कॅल्शियममुळं, ते कॅल्शियम टाकलेलं ना आपण, त्याच्यामुळे पिलं असे घापा घापाचे वाढले होते.
ते भेटत नाही.
हाय का नाही सूरज? यो बाये, काय करताय तुम्ही?
उठा ना इथून, मग आता करू दे ना मला साफसफाई.
मग काय?